सध्याच्या आधुनिक युगामध्ये आधुनिक शेती, नवनवीन तंत्रज्ञान सामुग्रीचा वापर करणं तितकंच महत्वाचं ठरतं, कारण खत औषधांच्या किमती ह्या दररोज वाढत चाललेल्या आहे, बदलत चाललेल्या आहे. मग तुम्ही जर कमी औषधामध्ये जर तुमचं पीक आहे तर याची फवारणी करता येते 7 मिनिटामध्ये आणि ती 10 लिटर पाण्यात, नक्कीच शेतकरी बांधवांच्या उत्पन्नामध्ये जास्त प्रमाणे वाढ होणार आहे. ड्रोन यंत्र तर हे कशा पद्धतीने आहे, तर हे आहे साऊथचे अण्णा, हे रजनीकांत आणि हे मणिकुमार.
7 मिनिटात माझी एकरभर फवारणी झालेली आहे. समाधानकारक आहे.
पाठीव जे ओझं घेऊन आपण जे काम करत होतो तेच इथे फक्त 7 मिनिटामध्ये फक्त.
ते आता हातात घेऊन फिरणार आहे आपण. 7 मिनिटात हातात घेऊन आपण ऑपरेटिंग करून 1 एकर फवारणी 7 मिनिटात करू शकतो.
शेतकरी मित्रांनो, फक्त 6 मिनिटात एक एकर क्षेत्र फवारणी करून मिळणार. हे आहे ड्रोन यंत्र. तर हे कशा पद्धतीने आहे, तर हे आहे साऊथचे अण्णा, हे रजनीकांत आणि हे मणिकुमार. शेतकरी इथं आहेत आणि शेतकऱ्यांचे मित्र देखील इथं आहे आणि मी Milind Bhor तुमच्या समोर आलेलो आहे. तर हे ड्रोन फवारणी यंत्र कशा पद्धतीने आहे, शेतकऱ्यांचा फायदा करेल की नाही, शेतकरी सुखी आहेत की नाही, यांना कशा पद्धतीने याचे अनुभव आहे, हे किती वेळात काम करतं आणि कशा पद्धतीने आहे, याच्यासाठी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, 100% तुमचा फायदा होणार. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक जबरदस्त महत्वाची माहिती पाहतोय, ती आपल्या शेतामधील पिकांसाठी. आणि हे काय आहे, तर हा आहे ड्रोन. सध्या आधुनिक शेती ही काळाची गरज मानली जाते, तर त्याच्यासाठी कमी वेळेमध्ये आपल्याला ज्या फवारण्या करायच्या राहतात आपल्या पिकांना, मग तुमच्याकडे कांदा, मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, त्याचबरोबर फळ पिकं, इतरही कोणती बाग असू द्या तुमच्या शेतामध्ये, कमी वेळामध्ये हे फवारणी करण्याचं काम करतं चार्जिंग ड्रोन. तर हा कमी वेळात कशा पद्धतीने आपल्या पिकांची फवारणी करतो, तर त्याच्यासाठी आज आपण हे जे काही ड्रोनचे चालक आहेत हे कशा पद्धतीने करतात हे आता आपण यांच्याकडनं जाणून घेऊया. तर सर नमस्कार, सगळ्यात आधी आपला परिचय द्या, हे कशा पद्धतीने काम करतंय, हे ड्रोन आहे तरी कोणता?
हे गरुडा कंपनीचं ड्रोन आहे.
हा.
तर आता ह्याला कसं आहे माहिती आहे का, 1 एकर जर मारायचं असेल आपणाला औषध, जर 1 एकर जर मारायचं असेल तर ह्याला 20 मिनिटं बॅटरी चार्जिंग करायची. 20 मिनिटं जर बॅटरी चार्जिंग केली की 3 एकर क्षेत्र मारून होतंय.
बर.
3 एकर जर क्षेत्र मारायचं असेल तुम्हाला तर 1 एकरला 10 मिनिटं लागतात फवारणी करायला. तर तुम्हाला जेवढे औषधं लागतात त्याच्यापेक्षा तुम्हाला कमी औषधं लागणार आणि कमी वेळ लागणार त्याला. तर 10 लिटरच्या पाण्यामध्ये तुम्हाला 1 एकर क्षेत्र मारून होणार. आणि जर की आपल्याला मध्ये झाडं आली, ऊस आला, मध्ये काय कुठले मोठे वगैरे पिकं असन, आंबे असन, चिक्कू असन, संत्रा असन नाही का मोठे वगैरे, द्राक्षे, याच्यावर आपल्याला जाऊ शकत नाही आपण त्याच्यावरती.
बरोबर.
ते गरुडा कंपनीचं हे ड्रोन आहे ना, ते वरतून फवारणी करू शकतं. तर आंबे असेल तर आंब्याला कसं वरती जाता येत नाही आपल्याला, तर वरती जाऊन आंबे वगैरे सगळं फवारून देणार तुम्हाला. एका जागेवर थांबलं ना तर आपल्याकडे रिमोट आहे, 3 सेन्सर याला, एक कॅमेरा आहे. कॅमेरामध्ये आपण जेवढं सेट करण की एक एकर जर क्षेत्र सेट केलं तर एकच एकर क्षेत्र मारू होणार.
म्हणजे याच्यामध्ये जर तुम्ही सेट केलं एक एकर क्षेत्र तर ते तेवढ्या पुरतच, म्हणजे शेजाऱ्याच्या वावरात जायची गरज नाही.
हो हो बरोबर, तेवढंच मारू होणार. नाही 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 नाही, त्याचं काहीच नाही.
ओके, म्हणजे जे शेतकरी मित्रांनो सर्वात महत्वाचा फायदा या ड्रोनचा मी तुम्हाला सांगतो. जर आपल्या शेतामध्ये एखादं पीक आहे पण शेजारच्या वावरामध्ये एखादं पीक आहे, त्याला आपण आपल्या शेतामध्ये एखादं तणनाशक फवारणी करतोय, बरोबर. ही सर्वात महत्वाची गंभीर समस्या सध्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. जर आपण तणनाशक फवारणी करतोय, शेजारच्या एखाद्या पालेभाजी असून फळ पिकाच्या प्लॉटवर जाऊ नये, ही देखील सुरक्षितता हे ड्रोन करतं, म्हणजे त्याला सेन्सर हे लावलेले आहे.
बरोबर.
तर आता मला आता शेतकरी मित्रांनो सर्वात महत्वाचं म्हणजे की हे जे काय ड्रोन आहे तर हा चालवतात कसं, तर हे आहेत तेलंगणाचे.
ड्रोन पाहिलं, ड्रोन पाहिलं.
हा, तर हे ड्रोन पायलट आहे, तर यांच्याकडनं आपण हिंदीमध्ये माहिती जाणून घेऊया. तर आपला परिचय द्या अण्णा.
मेरा नाम रजनीकांत है।
हाँ,
हम तेलंगाना से आए थे। ये गरुड़ा कंपनी का ड्रोन है। हम इसका गरुड़ा कंपनी से पायलट से।
और आपके पास ऑफिशियल लाइसेंस है इसका चलाने का?
हाँ, और लाइसेंस है हमारे पास, DGCA approve licence है।
तो ये चार्ज कितने टाइम में होता है
वो 20 मिनट में चार्जिंग कंप्लीट होता है।
और इसका कैपेसिटी कितना है एक चार्जिंग में?
और वो 2-3 एकड़ मारते हैं एक ही चार्जिंग में
एक चार्जिंग में 3 एकड़ क्षेत्र अपना वो स्प्रेइंग हो जाता है.
3 एकड़ होता। यस।
ओके, और इसमें क्षमता कितनी है जो औषधि रहती है अपनी उसमें, जो पानी की क्षमता क्या कैपेसिटी कितना है इसका?
वो 10 लीटर की कैपेसिटी है,
10 लीटर का.
10 लीटर का कैपेसिटी है.
10 लीटर की कैपेसिटी है।
हाँ हाँ हाँ, वो कितने मिनट में एक एकड़ में हो जाता है स्प्रेइंग करके?
वो एक एकड़ को 10 लीटर पड़ते और वो भी 6-7 मिनट में हो जाते एक एकड़।
हाँ हाँ हाँ. शेतकरी मित्रांनो, ह्या 10 लिटर पाण्यामध्ये 1 एकर क्षेत्र फक्त 6 ते 7 मिनिटांमध्ये फवारणी करून होतं. उदाहरण द्यायचं ठरलं, आपण काय करतो, 200 लिटरचं बॅरल, बरोबर, हे यामध्ये 1 एकरची औषधं मिक्स करतो, त्याच्यानंतर फवारणी करतो. पण आपल्याला कमी औषधात कमी पाण्यात 1 लिटर 1 एकर क्षेत्र हे फवारणी करून मिळतं. तर आपल्याकडे शेतकरी देखील आहेत, यांचाही फीडबॅक अनुभव आपण जाणून घेऊया. तर दादा नमस्कार, आपला परिचय द्या आणि हे तुम्ही काय फवारणी केली आता हे सांगा.
नमस्कार, मी गणेश बोडके. आत्ताच माझ्या कांद्यांवरती फवारणी झालेली आहे. तर ही मी गरुडा कंपनीच्या ड्रोन स्प्रेने करून घेतलेली आहे.
तर तुम्हाला अनुभव कसा वाटलाय एक 5 ते 7 मिनिटातच?
अनुभव म्हणजे 7 मिनिटात माझी एकरभर फवारणी झालेली आहे. कारण ते 1 एकर फवारणी करण्यासाठी मला कमीत कमी 1 तास जायचा पंपाने, तो आता माझ्या 7 मिनिटात झालेली आहे.
तुम्हाला पाणी किती लागायचं पंपाने जर मारायचं असेल तर?
पाणी 1 लिटर पंप, एक पंप करण्यासाठी 20 लिटर पाणी लागायचं.
हो, किती पंप व्हायचे की?
एकरी कमीत कमी 5 ते 6 पंप होतात.
हा.
तर आता हे 10 लिटर पाण्यामध्येच माझी 1 एकर फवारणी झालेली आहे.
हो.
म्हणजे तुम्ही एकंदरीत ह्या ड्रोन फवारणीमुळे कुठं ना कुठं तरी समाधानकारक आहात की पाठीव जे ओझं घेऊन आपण जे काम करत होतो तेच इथे फक्त 7 मिनिटांमध्ये फक्त.
खूप समाधानकारक आहे. ते आता हातात घेऊन फिरणार आहे आपण. 7 मिनिटात हातात घेऊन आपण ऑपरेटिंग करून 1 एकर फवारणी 7 मिनिटात करू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशा पद्धतीने आवडली? ही जर माहिती आवडली असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं. त्याचं कारण सध्याच्या आधुनिक युगामध्ये आधुनिक शेती, नवनवीन तंत्रज्ञान सामुग्रीचा वापर करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. कारण खत औषधांच्या किमती या दररोज वाढत चाललेल्या आहे, बदलत चाललेल्या आहे. मग तुम्ही जर कमी औषधामध्ये जर तुमचं पीक आहे तर याची फवारणी करताय त्यामध्ये 7 मिनिटामध्ये आणि ती 10 लिटर पाण्यात, नक्कीच शेतकरी बांधवांच्या उत्पन्नामध्ये जास्त प्रमाणे वाढ होणार आहे. ही माहिती आवडली अशाच माहितीसाठी Milind Bhor YouTube चॅनलला नक्की व्हिजिट द्यायची. सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आता शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी शेवटला ही व्हिडिओ बघायला आले असतील, त्यांच्यासाठी सांगू इच्छितो शेतकऱ्यांचे आधी अनुभव या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत आणि ड्रोन यंत्र फवारणीमुळे होणारे फायदे कशा पद्धतीने आहेत हे मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. काय झाले, सध्याच्या काळामध्ये आपल्याला कमी वेळात फवारणी करणं गरजेचं आहे, कारण कधीही वातावरणामधील होणारे बदल आहेत हे आपल्याला समजून येत नाही. त्याचबरोबर काय झाले की मध्येच जर पाऊस आला, त्याचबरोबर आपल्याला मध्येच एखादं काम निघालं तर त्याच्यासाठी थांबावं लागतं. अशा वेळेस औषधं तशीच ठेवून आपली वाया जातात. तर हे फक्त 10 मिनिटांमध्ये 1 एकर क्षेत्र तुमचं फवारणी करून मिळतंय. त्यामुळं अवश्यच ड्रोन यंत्राचा तुम्ही वापर करणं काळाची गरज बनलेली आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.